दारी यार्ड मा नवा कपास नियावक शरू अधर सा एकावाण ओग इसो एकावाण इह अधर ते एसी 90 220 10 23 40 50 60 70 80 90 220 10 23 40 50 60 70 80 90 250 10 23 40 50 60 70 80 90 260 10 23 40 50 60 70 80 90 280 10 23 40 50 70 80 90 210 280 280 ने यार ¡Hola! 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 ¡Hola!